मुक्काम पोत्यात आहे, दाना निघून गेला का त्याचा मुक्काम बंबात आहे. तुमचं शरीर थकल्यावर कोणी खात नाही तुम्हाला, तुमचं काय मत आहे? हा, आणि लोक तुम्हाला फक्त वापरून घेणार आहे, लोक तुमच्यावर प्रेम करीत नाहीत. लोकांना काय घेणं नाही, आमचं शरीर चांगलं आहे म्हणून तुम्ही आमच्या कीर्तनाला येता. उद्या आमचे दोन चार दात पडले तुम्ही तारीख घेऊ शकत नाही. तुम्ही म्हणाल हवा जायला लागली, ते उरफाट बोलायला लागलं, बंद. लोकांना काय घेणं आहे, लोक फक्त तुम्हाला सीझन पुरतं वापरून घेणार. काय मत आहे तुमचं? सीझन संपलं, तुमचा कार्यक्रम झाला, बस. तुमचं वय झालं ना, तू किती मोठा बंगला बांध, झोपायला जिन्यातच. हा, तुला कोणी बेडरूम मध्ये बसून झोपून देणार नाही. तुम्ही तुम्ही किती लबाड्या करा, हा, पण वय झालं, पाया पडतो. पहिलं वाक्य बाळूमामाच्या यात्रेत सांगतो, अंगातली ताकद कमवून वापरा, जपून वापरा. याच्याशी तुम्ही सहमत आहात का? आहे. सरकू पुढं सात वाक्य आहे. दोन, खिशातला पैसा जपून वापरा. पैसा येतो, तीनशे फूट जमिनीतला बोर सुद्धा फुफुटा आणतो. तुझ्याकडे किती नोट आहे? एकशे पाच टी एम सीचं जायकवाडी तळ गाठला आहे, तुझ्याकडे किती नोट आहे? चार धाबेन सहा पंप दोन चार जी सी बी म्हणजे शेठ समजतो का तू स्वतःला? पन्नासची दारू प्याला म्हणजे गावाचा बाप झाला का तू? ऐ ऐ समुद्रावर फिरायला जाणाऱ्या माणसाला पाण्याची बाटली घरून न्यावा लागते, एवढं ध्यानात ठेवा. घुसलं का डोक्यात? पैसा जपून वापरा. माझाटल्यावानी कशातही पैसा घालू नका. अ आणि पैसा नसल्यावर जगात किंमत नाही. तुमचं काय मत आहे? हा, कोणी खात नाही. तुम्हाला अक्कल नसली तरी चालेल, फक्त पैसा पाहिजे. हो, पैसा. पैसा नसल्यावर काय होतं हे तुम्हाला मला दीड वर्षापूर्वी अनुभव आलाय. महाराज, कोरोना झाला आपल्या बापाला, एका माणसाने रुपया दिला नाही, मिळाला आपला बाप, जो आयुष्यामध्ये आपल्याला ए जो आयुष्यामध्ये आपल्याला कधी परत मिळणार नाही तो बाप गेला. नवरा बायको दोघांना कोरोना झाला, दोघं जण हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केले. दोन खाटा शेजारी होत्या, एक खाट कधी रिकामी झाली एका खाटाला कळली नाही. नवरा गेला, बायकोला कळलं नाही, बायको गेली, नवऱ्याला कळलं नाही, आणि दोघांना जाळायला स्वतःचा मुलगा आला नाही. गाय मेली तर पुरली जाते, बैल मेला तर पुरला जातो, त्याच्यापेक्षा वाईट माणसं जाळलीत. तुमचं काय मत आहे? वाईट कोण काम आहे तो? कोण? अरे ज्याला कोरोना झाला ना बारा, त्याच्या गाईचं दूध लोकांनी डेअरीला घेतलं नाही.
पुढे सांगू का? दळलं दिलं नाही त्याला, दळलं त्यानं भात खाऊन दिवस काढले, पण त्याला दळलं दिलेलं एकुलती एक मुलगी <coughs> बापाच्या दाव्याला आली नाही. एकुलता एक मुलगा बापाला पोचवायला नदीपर्यंत आला नाही. पुढे ऐकायचं का? ज्याला कोरोना झाला त्याच्या घराभोवती काट्या टाकल्या, काट्या. त्याने गावात घुसायचं नाही आणि गावातल्या कोणी त्याच्या घरी जायचं नाही. आणि त्याच काळात जर ग्रामपंचायत लागेल असती तर काट्या ठुल्या असत्या का सांगा? काठीतून म्हातारा वरीत आणला असता, पण तुम्ही बटन दाबूनच घेतलं असतं. म्हणजे त्याच काठीवर म्हातारा पेटावू नका होईना. मला सांगा, पैसा नसला ए पैसा मोबाईल ए पैसा जपून वापरा. तुमचं काय मत आहे? तुमच्या बुद्धीला किंमत नाही आज. तुमच्या बुद्धीला किंमत नाहीये, तुमच्यावर माल किती आहे याला किंमत आहे. बुद्धिमानाला कोण खात? काय तुमच्या बुद्धीला किंमत आहे? साधा गावातला ग्रामपंचायत सदस्य मोठ्या माणसाला फोन करून सांगतो, आपल्या कार्यकर्त्याचा गुन्हा मिटून टाका. साधा तीन वेळा सातवीला बसला, सुटला नाही. आणि तो तो एम एस सी झालेल्या माणसाला म्हणतो, नाहीतर मग साहेबाचा फोन येईल. तुमच्याकडे फक्त पैसा पाहिजे. हो, हे श्रीमंताच्या नादी लागू नका. श्रीमंत श्री आता हे गावात तुम्हाला जे श्रीमंत माणसं दिसतात ना, यांचे कर्ज तुम्हाला माहित नाही म्हणून हे श्रीमंत आहे. यांच्याकडे काय गाजर आहे? यांच्या जर सगळ्या बँकेच्या नोटिसा वाचल्या ना तर बँकेचा शिपाई यांच्यापेक्षा श्रीमंत आहे. यांच्याकडे काय? यांचा ट्रॅक्टर बँकेने नेला तर हे म्हणते पाहुण्याचा नांगरा गेला. आता पाहुण्या भाड्याच्या घरात राहतो, त्याची का मुतारी नांगरितो का? चाललंय. आंधळ दलित कुत्रं पीठ खातंय, खरं कोणी बोलायचं नाही. या जगात फक्त खरं चालत नाही. नीट बस आहे, हे खरं चालत नाही. आणि जो खरा बोलल ना तो सकाळपर्यंत दिसणार सुद्धा नाही. त्याची लगेच क्लिप, त्याची लगेच बातमी, त्याच्यावर लगेच गुन्हा, मिळालाच तो.
ऐका कलीचे महिमान असत्याची रिजले जन. हरी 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 ऐका कलीचे महिमान असत्याची हरी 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 असत्याची रिजले जन, बाबा घेती अनुमोदन. असत्याची रिजले जन, बाबा देती अनुमोदन. असं त्याची रिझले जन, बाबा देती अनुमोदन. करती घालून संत ते, ऐका कलीचे महिमान. असं त्याची रिझले जन, ऐका कलीचे महिमान. असं त्याची रिझले जन, ऐका कलीचे.
बस बस, अंगातली ताकद जपून वापरा आणि खिशातला पैसा जपून वापरा. या दोन्ही वाक्याशी तुम्ही सहमत आहात का बोला?
हो.
पहिलं म्हटलं लग्नात शालू घेतला घेतला ए घेतला केवढ्याचा? वीस हजाराचा. घेताना काहीच वाटलं नाही का? आता बाळूबाबा पुढे बसले, तू खरं बोल, किती याला नेसली? नाही नेसली किती याला? एकदा. मग अक्कल नाही का काही? त्या वीस हजाराच्या जर साड्या घेतल्या असत्या ना तो, तर तुला शेवटची साडी सुद्धा त्याच्यातलीच काम आली असती. पाहुण्याची गडबड झाली नसती, तेवढ्या साडीवर तू मेलीच असती. का नाही घेतलं? मग वीस हजार पाण्यात गेले का वापरले? पुरीच्या लग्नाला फटाके ऐंशी हजाराचे, नवरदेव बायरा. काय माणसं आहेत. अंगातली ताकद आणि खिशातला पैसा जपून वापरा, हे वाक्य तुम्हाला पटतात का बा? पैसे जपून कशातही घालणार.